पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन पनवेल सिग्नलजवळ सिग्नलवर उभ्या असलेल्या स्कूल व्हॅन आणि रिक्षाला पाठीमागून आलेल्या डंपरने ठोकर मारून अपघात केला. या अपघातात स्कूल व्हॅन आणि रिक्षाचे मोठे नुकसान झाले असून या अपघातात रिक्षाचालक, पॅसेंजर तसेच स्कूल व्हॅनमधील दोन मुले जखमी झाले आहेत. त्यांना पोलिसांनी रुग्णालयात दाखल केले. 20 डिसेंबर रोजी सकाळी 11:30च्या सुमारास नवीन पनवेल सिग्नलजवळ स्कूल व्हॅन क्रमांक MH 46 BU 7123 आणि रिक्षा क्रमांक MH 46 CD 0995 या वाहनांना पाठीमागून आलेला डंपर क्रमांक MH 04 FP 9142ने जोरात धडक दिली. या अपघातात स्कूल व्हॅनचे दरवाजे लॉक झाल्याने मुले स्कूल व्हॅनमध्ये अडकून पडली. घटनास्थळी आणि आजूबाजूला असणारे पनवेल शहर वाहतूक शाखेचे अधिकारी आणि अंमलदार यांनी व्हॅनच्या काचेची खिडकी फोडून आणि बाजूचे पाईप ओढून 12 मुलांना व्हॅनमधून सुखरूपपणे बाहेर काढले. तसेच रिक्षाचालक हा रिक्षामध्ये अडकल्याने आणि त्यात जखमी झाल्याने रिक्षाची फ्रेम ओढून आणि फुटलेली काच तोडून त्याला बाहेर काढण्यात आले. अपघात झाल्यानंतर डंपर चालकाला इतर नागरिकांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला. मात्र वाहतूक पोलिसांनी या डंपर चालकाला पनवेल शहर पोलिसांच्या ताब्यात दिले.